ना बीडमध्ये यायला रेल्वेचं उद्घाटन करायला टाईम आहे, सर्व खर्च करायला टाईम आहे, मात्र शेतकऱ्याच्या शेतामध्ये जायला सुद्धा शेतकरी जगला तर उद्या तुम्ही राहू शकता, कारण आम्हाला संघर्ष करणं हे सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही संघर्षाला कुठेही गावामध्ये थोडीशी भेट द्यायला, कुठंतरी आपले दोन माणसामध्ये फोटो काढले, स्पेशल मीडियावर बघत आम्ही शेतकरी दौरा केला, पण ॲक्च्युअली शेतामध्ये जाऊन कमरेतक्या पाण्यामध्ये एकही मंत्री कोणी
हायवे हायवेची रानं बघायची, अडचणीतले तुम्ही शेतात जाणं. ॲक्च्युअली हायवेच्या शेतात बघितलं नुकसान नाही, नाही तिथं बघितलं सगळीकडलं आलं. व तो शेतकरी कसा जात असेल ह्याचा विचार करा ना तुम्ही.
उतरले त्यावेळेस सर्व मंत्री, कृषी मंत्री, मुख्यमंत्री त्यावेळेस शेतामध्ये गेले, त्यावेळेस सर्व जे आपले प्रशासन आहे
असं घ्या समजे तिघं बी येऊ द्या.
तुमच्या कॉलरला माईक लावायचं.
त्यावेळेस रस्त्यावर उतरलं. आपले मुख्यमंत्री साहेबांना त्या बीडला ज्यावेळेस आले रेल्वेचं उद्घाटन करताना त्यांना बीडमध्ये यायला रेल्वेचं उद्घाटन करायला टाईम आहे, सर्व खर्च करायला टाईम आहे, मात्र शेतकऱ्याच्या शेतामध्ये जायला सुद्धा त्याला वेळ नाही. आणि त्याने त्या दिवशी शेतकऱ्याची पाहणी केली म्हणून पत्रकाराला म्हणले, पण त्याच्या बुटाला कुठेही चिखल लागला नव्हता. जसे आपले लोकमतचे बडे साहेब आहेत ते इतक्या चिखलामध्ये गेले. धाराशिवचे जे आपले खासदार आहेत ओमराजे निंबाळकर, त्याने जीवाची बाजी लावली, छाती इतक्या पाण्यामध्ये गेले.
ओमराजे निंबाळकर.
त्याने सांगितले की बाबा आम्ही जनते जनतेने जे आम्हाला निवडून दिले हे जनतेची आमची सेवा आहे. आमचं हे सत्ताधारी लोकांना एवढंच म्हणणं आहे बाबा ते जसे लोक म्हणते जनता करा आमची सेवा आहे, तसे तुमचं नाही का? तुमचे कुठं चिखलामध्ये तुम्ही गेलेले दिसले का? तुमचे कुठं बुटं भरलेले दिसले का?
मुळे
आमचं म्हणणं एवढंच आहे की बाबा तुम्ही शेतकऱ्याच्या वाचा फोडा, शेतकऱ्याचा तुम्ही आज परिस्थिती बघा. आज जर तुम्ही शेत आज जर तुम्ही
उभे सुद्धा काय मोड येईल.
उभ्याला बी यायले
शेतकरी जर जगविला तर शेतकरी पोशिंदा आहे जगाचा.
आपण काय करू?
पाण्यामुळे पाणी जास्त.
आज जर शेतकरी जगला तर उद्या तुम्ही राहू शकता, कारण आम्हाला संघर्ष करणं हे सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही संघर्षाला कुठेही घाबरणार नाहीत, याचं आम्ही तोंड तर देणारच आहेत. पण आम्ही ही गोष्ट लक्षात ठेवू की आमच्याकरता कोणता नेता आला, कोणता मंत्री आला, याला सगळ्या याला टाईम आहे, मात्र शेतकऱ्याच्या स्वतः बांधा जाऊन जायला टाईम नाही. जरी आले तर कुठेतरी आपल्या शाळेमध्ये थोडीशी भेट द्यायलेत, कुठेतरी आपले दोन माणसामध्ये फोटो काढले, स्पेशल मीडियावर बघत आम्ही शेतकरी दौरा केला, पण ॲक्च्युअली शेतामध्ये जाऊन कमरेतक्या पाण्यामध्ये एकही मंत्री कोणी गेलेला नाही. आमचं म्हणणं एवढंच की बाबा तुम्ही थोडं शेतामध्ये जाऊन त्याच्या भावना बघा, शेतामध्ये जाऊन त्या पिकाची अवस्था बघा. आम्ही रोज जवळपास या शेतामध्ये येऊन बघतो, आमची जीवावरची गोळी आहे. तसं तुम्ही एक दिवस आमचे समाधान करा, नुसतं कागदोपत्री समाधान करू नका. आजी दादा म्हणतात की एक दिवसात पैसे येतील, दोन दिवसात पैसे येतील, पण शेतकरी ह्या प्रतीक्षेमध्ये आहे. पंजाबमध्ये सर राज्यामध्ये शासनानं वा किंवा पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत दिली, आमचा जवळपास पन्नास हजार रुपये हेक्टरी खर्च झाला आहे. आमचं तोंड पुसणं आठ हजार रुपये सहाशेनं होणार नाही. तुम्हाला तुम्ही आम्हाला ज्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब होते त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांना आम्हाला तीन हेक्टरपर्यंत मर्यादा होती, तेरा हजार सहाशे रुपये त्यानं मर्यादा दिली. एकनाथ शिंदे साहेब सांगत होते की बाबा आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे आहेत. आज एकनाथ शिंदे साहेब सुद्धा सरकारमध्ये आहेत. आमचं एकनाथ शिंदे साहेबाला म्हणणं आहे बाबा तुम्ही मंत्रिमंडळामध्ये प्रश्न बांधा, तुम्ही म्हणा की बाबा आपलं सहा महिन्यामध्ये कसे आपल्याला नियम लावता येतील. आणि आमच्या पीक विम्याकरता बी गेल्या वर्षी आम्हाला पीक विमा जवळ
तुम्ही पत्रकार असाल, कारण तुम्ही एवढी रिस्क इथं यायची कोणीच घेतली नाही आता.
हा, सगळे तुम्ही पत्रकार आता. हा.
आम्ही त्या दिवशी तयारी केली की बाबा मंत्री महोदय आले, दोन नावा नाही चार नावाची तयारी केली मी ताफा बांधून आणायची, पण ऍक्च्युअली त्याला यायची इच्छा पाहिजे ना.
हा. इच्छा. हा, हा.
चिखलात चिखलात पाय ठेवला फक्त बांधावरून हायवे हायवेची रानं बघायची. अडचणीतले तुम्ही शेतात जाणं ऍक्च्युअली हायवेच्या शेतात बघितलं नुकसान, नाही नाही तिथं बघितलं सगळीकडलं आलं. व तो शेतकरी कसा जात असेल ह्याचा विचार करा ना तुम्ही. जेव्हापासून पूर आलाय त्यांना पण आणण्याची आमची सर्वांना इच्छा आहे. अधिकारी पण सुद्धा पंचनाम्याला ह्या पाण्यामुळे येता येत नाही ना त्यांना पण.
शेतात यायला पाहिजे.
आणि अडचण सगळ्यात मोठी हीच यायली पाण्याची. मग पंचनामे होणार.
कसं आहे सर?